सो हॅलो मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर या मित्रांनो, आज आपण कॉल रेस्क्यू करण्यासाठी ह्या शेतामध्ये अत्री रोडवर आलेलो आहे रायपूरमध्ये. तर बघूया ह्या छडीमध्ये आपल्याला कोणता साप भेटणार आहे आज. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले दोन सर्पमित्र ऑलरेडी आलेले होते. तर बघू शकता तुम्ही, सर्पमित्र संदीप कांबळे आणि सर्पमित्र विजय सोनोने ह्या ठिकाणी आलेले होते. तर आपल्याकडे गाडी नव्हती, त्यामुळे आपण थोडं मागून आलेलो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर चला बघूया ह्या सापाला आपण कशा प्रकारे आता बाहेर काढण्यात आपल्याला यश येईल. तर कंटिन्यू व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, ह्या सापाला आम्ही कशा प्रकारे आता बाहेर काढणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या वावरामध्ये अशा छड्या असतातच पाणी देण्यासाठी वावरामध्ये. तर प्लीज काळजीपूर्वक काम करा, कारण ह्यामध्ये साप इझिली बसू शकतो मित्रांनो. आणि खूप साऱ्या केसेस आम्हाला अशा पाहायला भेटलेल्या आहेत की ह्या छड्यामध्ये साप जाऊन बसतो. तर मित्रांनो, कुठलाही साप यामध्ये जाऊन बसलेला असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाणी जेव्हा देतो शेतामध्ये तेव्हा आपल्याला पाईप जोडावं लागतात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपण त्या पाईपाला हात लावतो. तर मित्रांनो, एखाद्या वेळी त्यामध्ये साप बसलेला असतो, तर आपण त्या ठिकाणी हात लावायला पाईप जोडण्यासाठी जातो. तर मित्रांनो, आपल्याला चुकून बाईट होऊ शकतं. तर हे साप खूप डेंजरस असतात मित्रांनो. तर प्लीज तुम्ही आधी काळजीपूर्वक पाईपामध्ये बघूनच आपलं काम करावं शेतामध्ये. तर बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी ह्या पाईपामध्ये साप किती फिट बसलेला होता. आम्ही खूप ट्राय केलं त्याला काढण्यासाठी, तुम्ही बघू शकता. तर फायनली हा साप बाहेर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा नाग जातीचा साप आहे, जो की खूप जास्त विषारी आहे. तर मित्रांनो, काळजीपूर्वक आपले कामं करा वावरामध्ये. तर हा नाग जातीचा साप आहे, खूप विषारी. तर तुम्ही बघू शकता हा कशा प्रकारे आता आम्ही बाहेर काढतो याला. तर मित्रांनो, प्लीज तुम्हाला असा साप दिसला छडीमध्ये तर प्लीज त्यांना मारू नका, त्याच्यावर लक्षपूर्वक लक्ष ठेवा आणि सर्पमित्रांना कॉल करून यांना रेस्क्यू करायला सांगा. तर या ठिकाणी हा नाग आम्ही बाहेर काढलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, खूप बिग साईजचा हा कोबरा साप आहे. तर हा खूप जास्त विषारी असतो मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल. बघू शकता तुम्ही, आपल्या शेतातल्या छड्यामध्ये हे साप जाऊन बसतात, कारण त्यांना असं वाटतं की हे त्यांचं घर आहे, त्याला बीळसारखं वाटतं मित्रांनो, त्यामुळे हे साप त्यामध्ये जाऊन बसतात. तर बघू शकता तुम्ही, हा साप खूप बिग साईजचा होता आणि खूप स्ट्रॉंग म्हणजे तंदुरुस्त साप होता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, खूप जास्त फणी पण याची खूप ॲक्टिव्ह फणी होती आणि पूर्ण साप हा ॲक्टिव्ह होता मित्रांनो, खूप डेंजरस साप होता हा.
तर मित्रांनो, तुम्हाला दोन सर्पमित्राचे नावं तर मी अगोदर सांगितलेले आहे, पण माझं स्वतःचं नाव मी सांगितलेलं नाही आहे. तर मित्रांनो, मी सर्पमित्र आदित्य नाटेकर आहे. तर मी पशुपक्षी वन्यजीवाचं संरक्षण करत असतो नेहमी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर प्लीज आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आमच्या संदीप सरांचं पण एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांचं चॅनल पण सबस्क्राईब करा मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो, आम्ही नेहमी धावत पळत या सापांचा जीव वाचवत असतो नेहमी. तर प्लीज तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा, जेणेकरून आम्ही नेहमी ह्या सापांना असं जीवनदान देत राहू. तर मित्रांनो, खूप मोठा साप होता हा आणि शेतामध्ये, ज्यांच्या शेतामध्ये हा साप निघलेला होता, म्हणजे त्या छेडीमध्ये बसलेला होता जाऊन, तर ते शेतकरी खूप घाबरलेले होते मित्रांनो. कारण एवढा मोठा साप बघितला तर नॉर्मल माणसाला धक्का बसतो मित्रांनो. तर प्लीज तुम्हाला साप कुठं असा दिसला मित्रांनो, तर त्याच्या जवळ न जाता त्याच्यावर ध्यान ठेवून सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करा आणि त्याला रेस्क्यू करायला सांगा मित्रांनो. मित्रांनो, खूप वेळा असं झालेलं आहे की ज्यांना साप दिसतो शेतामध्ये, तर नॉर्मल माणूस त्याला मारण्यासाठी त्याच्याजवळ जातो मित्रांनो. त्यामध्ये चुकून एखाद्या वेळेस बाईट होतो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी कधीकधी माणसाचा मृत्यूही होऊ शकतो साप चावल्याने. तर प्लीज एवढे रिस्की घेऊस तर मित्रांनो, आपल्या जवळच्या सर्पमित्राला बोलून ह्या मुक्या जनावराला एक जीवनदान द्या आणि तोच मित्रांनो आशीर्वाद तुम्हालाही लागेल. तर I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर आपलं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. आपण या बेजुबान जनावरांना असंच वाचवणार आहे आणि यांना वाचवणं आपला हक्क आहे मित्रांनो, कारण ही आपली एक अन्न साखळी आहे. तर या ठिकाणी आपण याला रेस्क्यू केलेला आहे, छानपैकी या पुतळीमध्ये टाकलेला आहे हा साप. आपण आता घरी जाऊन याला आपण बरणीमध्ये शिफ्ट करू मित्रांनो आणि लवकरच्या लवकर याला फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करू मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा मित्रांनो. तर या ठिकाणी आपण आता जाणार आहे घरी, तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो आणि thank you so much मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्ही वॉच केलेला आहे. तर चला मित्रांनो, जाऊया घरी, बाय.